मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. हा माझा रावेर गावातील कार्यालयाचा पत्ता पण आहे. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, पूर्णपणे कामकाज बंद असते. मला भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करायचा आणि मग यायचं. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूममध्ये आतमध्ये जायचं आणि विचारणा करायची, आम्हाला गुरुजींकडे जायचं आहे, ती मंडळी माझ्याकडे आपणाला घेऊन येईल. तसं आंबेडकर चौकाच्या पाठीमागची जी रस्ता आहे तो सराफ बाजारात जातो. सदा सराफ बाजारात प्रथम महालक्ष्मीनारायण मंदिर लागते, ते नाही धरायचं, लक्ष्मीनारायण मंदिर धरायचं. त्या ओट्यावर फुलंवाले विक्रीसाठी बसतात, त्याच्या बाजूलाच अगदी जवळच माझं कार्यालय आहे, बोरकर गुरुजी. स्टेशन, रेल्वे स्टेशनपासून अडीच किलोमीटर आणि बस स्टँडपासून पाच मिनटाच्या अंतरावर. असो, आजच्या कार्याचा विषय हा आपण संतती प्रश्न घेणार आहोत. अनेक व्यक्तींची माझ्याकडे विचारणा झाली की संततीविषयी काही तुमचं मार्गदर्शन आम्हाला हवं आहे. तो विषय घेऊन आपण कार्याला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. माझे विचार आपणाला आवडत असतील, पसंत असतील तर इतरांना शेअर करा, त्यांना पण लाभ मिळू द्या. त्यांना लाभ मिळाला की आपल्याला पुण्यप्राप्ती होईल आणि मग मला समाधान मिळेल. त्याचप्रमाणे आज हरतालिका होती. हरतालिकामध्ये मी काहींना पिंपळ वृक्ष पानाचा विधी सांगितला होता. त्याबद्दल मला नागपूर, अमरावती, त्याच्यानंतर इंदोर, उज्जैन आणि जळगाव यातील काही पंडितांनी मला विचारणा केली की पिंपळ वृक्षाचं पान तुम्ही का सांगितलं, बेलपत्र व्हायचं असते आणि तुम्ही पिंपळ वृक्षाचं पत्र का व्हायला लावतात.
बरोबर होती, त्यांचं समाधान करणं माझं काम होतं आणि त्यांचं समाधान झालं. त्यामुळे आम्हाला नवीन माहिती मिळाली आणि त्यांनी धन्यवाद दिले. आता या ठिकाणी आपण पहिले तोच विषय घेऊया. पिपलस्थे पिंपलादी स्वर्गस्थित अक्षय वृक्ष पृथ्वी पाताल मृत्युलोके श्रीकृष्ण हस्ते आगमनादी अक्षय पिंपल वृक्ष बुंदे ब्रह्मे मध्यमा वैष्णवेय शिरोभागे शिव आरूढे पर्णपर्ण श्री गणेश प्रगटे. किती हा वृक्ष स्वर्गातून श्रीकृष्णाने आणलेला आहे. श्रीकृष्णाने आणल्यावर याच्या बुंद्याशी जे आहे तिथे ब्रह्म आहे आणि उभ्यामध्ये विष्णू आहे आणि टोकाटोकावर महादेव शिवप्रग आहे आणि प्रत्येक पानावर गणपती प्रगट झालेले आहे. अष्टविनायक यात्रेत आपण गेले तर पुष्कळच्या ठिकाणी पिंपळ पानावरचे गणेश मूर्तीचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. आता पिंपळ वृक्षाचं चित्र आपण त्या ठिकाणी बघतो. अजून शिवरात्री बेलपत्र शिवाय रमते. शिवरात्री जी असते, मासिक शिवरात्र असते आणि एक मोठी शिवरात्र असते. त्या शिवरात्राच्या दिवशी बेलपत्र व्हायला त्रिवेणी म्हणतात त्याला, तर शिव रमतो त्याच्यामध्ये. आणि हरतालिका विविध वृक्षे, हरतालिका विविध वृक्षे विविध पत्री पूज्यंती. हरतालिका अनेक वृक्षांचं पानं पत्री म्हणून शिवाला आवडत असते, म्हणून बाजारामध्ये सुद्धा अनेक वृक्षांची पानं विक्रीस घेऊन बसलेले लोक आपल्याला विक्रेते दिसतात. प्रमुख पत्री अक्षय वृक्षे शिवाय पूर्ण संतुष्टे प्रसन्नादी. पुनश्च मी वाचून दाखवतो. शिवरात्री बेलपत्र शिवाय रमते, हरतालिका विविध वृक्षे विविध पत्री पूज्यंती, प्रमुख पत्री अक्षय वृक्षे शिवाय पूर्ण संतुष्टे प्रसन्नादी. पिंपळ वृक्षाने शिव हे पूर्ण संतुष्ट होतात आणि प्रसन्न होतात. असा हा आपण हरतालिकाच्या ज्यांनी ज्यांनी पिंपळ वृक्ष व्हायला असेल त्यांना तो लाभ मिळेलच. असो, आजचा विषय आपण जो घेणार आहोत तो संततीबाबतचा. अनेकांची विचारणा झाली, त्यांना मार्गदर्शन करणं माझं कर्तव्य आहे. आपण विवाह करताना गुणमिलन न करता कुंडली मिलन करूनच विवाह करावा. मी हे वारंवार तो सगळ्यांना सांगतो, तरी काहींच्या लोकांमध्ये ते समजतच नाही. विवाह म्हणजे का खेळ आहे की काय असं वाटते त्यांना. सर्वसाधारण गुणमिलन करतात, अठराच्या वर मिळालं की शुभमंगल सावधान करतात. आता गुणमिलन हे तारखेवर समजते, त्याच्यात कुंडली बघितली जायचं आहे, कुंडली बघूनच करावं लागतं. कुंडली मिलनाला दोन दिवस अखंड लागतात.
त्याला जाणकार ज्योतिषी लागतो. त्याच्यामध्ये संतती योगात आहे की नाही हे आपल्याला परिपूर्ण प कळते. गुणमिलनामध्ये काहीही कळत नाही आणि ते शास्त्रसंमत पण नाही आहे. कुंडली मिलन शास्त्रसंमत आहे. प्रत्येक ग्रह तिथे बघितला जातो, प्रत्येक कुंडलीतला भाव बघितला जातो, कुंडलीतला स्वामी बघितला जातो, कुंडलीतले ग्रहयोग बघितले जातात, कुंडलीतले कर्तरी योग बघितले जातात, कुंडलीमध्ये प्रत्यार्पण योग बघितला जातो, कुंडलीमध्ये मालव्य योग बघितला जातो, कुंडलीमध्ये गजकेसरी योग बघितला जातो, कुंडलीमध्ये कुयोग बघितला जातो, कुंडलीमध्ये स्फोटक योग बघितला जातो. असे विविध योग कुंडलीच्या मार्फत आपल्याला बघायला मिळतात आणि ते कुंडली मिलन करून आपण मग निर्णय घ्यायचा असतो की विवाह योग्य आहे का नाही. आता संतती त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न येतो आणि तुम्ही गुणमिलन करता आणि संतती होत नाही. मला आत्ताच पनवेलचा फोन आला होता, त्यांना जवळजवळ मला वाटते सात आठ वर्ष झाली पण संतती नाही. ते पुष्कळशे ज्योतिषाकडे केले आणि डॉक्टर वॉक्टरांचं पण केले, आता थकून गेलेले आहेत. आता असाच एक प्रश्न मला नाशिककरांचाही आलेला होता, का हो बा आम्हाला तो विवाह केला, आम्हाला बावीस गुण होते आणि मग संतती का नाही? म्हटलं तुमचा विवाहच जमत नाही तर संतती होईल कसं? दुधामध्ये मिठाचा खडा टाकलाच जात नाही, टाकला तर ते दूध फेकून द्यावं लागेल. म्हणून संततीसाठीच विवाह आपण करतो आणि मुलाबाळांची इच्छा आपल्याला असते. म्हातारपणी कोण वागवेल या पृथ्वीवर, आपला वंश राहिला पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका सरासर असते. आणि वंशविस्तार हाच विवाहाचा प्रमुख हेतू आहे आणि उद्देश पण आहे. आता आपल्याला संतती निर्माण करणारा ग्रह जर बघायला असेल तर शुक्र असतो. शुक्र हा स हार्मोनचा कारक ग्रह आहे. हा पॉवरफुल असला दोघांच्या कुंडलीमध्ये तर संतती हमखास होते, परंतु संतती ही गर्भात होते, डिलिव्हरीची शाश्वती शुक्र ग्रह घेत नाही आणि शुक्र ग्रहामुळे डिलिव्हरी कशी होईल हे पण समजत नाही. त्याच्यासाठी गुरु लागतो, गुरु बघायचा असतो. गुरु हा डिलिव्हरीचं काम करतो आणि डिलिव्हरीचं काम करत असताना डिलिव्हरी कशी होईल, सुलभ होईल, सिझरियन होईल. आता हा त्यावेळेला आपल्याला गुरु बघायला लागतो. म्हणजे संतती उत्पत्तीदाता हा शुक्र आहे आणि डिलिव्हरीदाता आपल्याला गुरु आहे, दोघंही बघावं लागते. आणि याच्यामध्ये जर कुंभ राशी आली किंवा क शनी आला, मकर राशी आली, त्या त्याचा शनी आला तर मग सावळा रंगाचं मूल निर्माण होते. तुळा राशी आली, वृषभ राशी आली, शुक्र उदित्तमान आला, शुक्र उच्चीचा आला की अपत्य हे गोर गोमटं होते.
त्याच्यानंतर मग आपण जर पाहायला गेले तर रवी तिथे आला तर रवी आल्या कारणाने संतती ही उंच सर निर्माण होते, उंच असते. त्या ठिकाणी बुध आला, मिथुन राशी आली, कन्या राशी आली तर त्या ठिकाणी सामान्य उंचीचा मनुष्य जन्मास येतो, म्हणजे संतती होते, परंतु ती सुदृढ असते आणि शरीराने बलाढ्य असते. असं असताना कर्क राशी आली, पुष्य नक्षत्र आलं तर त्या ठिकाणी मुलगी असली तर सुंदरता देते, स्वाती नक्षत्र सुंदरता देते, रोहिणी नक्षत्र सुंदरता देते, चित्रा नक्षत्र सुंदरता देते, अनुराधा नक्षत्र, ज्येष्ठा नक्षत्र, विशाखा नक्षत्र हे गव्हाळी वर्ण देते, परंतु अत्यंत बुद्धिमान देते. धनुराशीचा गुरु आला, मीनराशीचा गुरु आला तर त्या ठिकाणी आपल्याला हे अशी अपत्य ही जाडजूड असतात, काही उंची सरही आपल्याला बघायला मिळतात. परंतु या राशीमध्ये अनारोग्याची स्थिती जास्त निर्माण होते, मधुमेहासारखे, जडत्वासारखे विकार होण्याची संभावना असते. आता हे सर्व याच्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे की तुमच्या कुंडलीमध्ये जी ग्रहस्थिती असेल तसंच संतती तुम्हाला होईल. पहा, संतती निर्माण झालेली नाही आहे, विवाह झालेला नाही आहे, तरी पण आपल्याला संततीचं भाष्य ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून बघायला मिळते, आपल्याला अभ्यासाला मिळते. विवाह झाल्यावर पती आणि पत्नी दोघांच्या पत्रिका आपल्याला बघावं लागते, कारण संतती दोन बाजूने होते, एका बाजूने संतती होत नाही. संतती निर्माण करण्यासाठी पुरुष आणि स्त्री हे दोघंही लागतात, म्हणजे पती पत्नी हवे. आणि पती पत्नीच्या कुंडल्या काढून आपल्याला याच्यावरून भाष्य करता येते, आपल्याला मार्गदर्शन मिळते. <coughs> याच्यासाठी मी प्रत्येकाला म्हणतो की तुम्ही कुंडली काढून घ्या. पण पुष्कळशे व्यक्ती असा आहे की इतरत्र खर्च करता पण कुंडली काढत नाही, तात्कालिक आम्हाला बघून द्या. आता तात्कालिक याचा अर्थ असा आहे की जखम झाली आहे की नुसती फुंकर मारायची, बस झालं, संपलं. खऱ्या अर्थाने तुम्हाला तिथे मलम लावायचा आहे, मलमपट्टी करायची आहे, धनुर्वाताचं इंजेक्शन द्यायचं आहे, अँटीबायोटिक द्यायचं आहे. हे सर्व करण्याकरता जन्मकुंडली अवश्य आहे. जन्मकुंडली का करत नाही हा एक प्रश्न आहे. आपल्या जीवनाविषयी मनुष्य काहीच नाही करत, काही त्याला काळजी नसते, फिकीर नसते, चिंता नसते. प्रत्येकाने जन्मकुंडली करायलाच हवी.
अशा योगात संतती कशी होईल, काय होईल याचं भाष्य आपल्याला कळत असतानाच संततीविषयी दीर्घायुष्य पण आपल्याला या ठिकाणी कळते आणि आपल्याला ही जीवनाच्या अंतापर्यंत ही कुंडली आपल्याला उपयोगात पडते. कारण की काय तुम की तुम्हाला दोन तीन संतती झाली, दोन तीन संतती झाले, तुम्ही वृद्धापकाळात जाता, साठ पासष्ट झाले आणि मग इस्टेटी वाटप करा, हे करा, ते करा. तर मग याच्यामधली संतती तुम्हाला कोणती पूरक राहील हे बघायचं असेल तर आपल्याला सगळ्यांच्या जन्मकुंडल्या आपल्या हाती हव्या. मग आम्ही त्यांना सांगतो की दोन नंबरचा मुलगा, एक नंबरचा, तीन नंबरचा मुलगा तुमच्याशी बरं तऱ्हेने वागेल. आता मी तिथे बऱ्या तऱ्हेने असं बघतो की कारण की वर्तमान स्थितीमध्ये श्रावण बाळ जन्मास येतच नाही म्हटलं तरी चालेल. फार थोडे लोक आहे की की दुर्बिणीतून बघावं लागते, ते आईवडिलांची सेवा करणारे असतात. रा राहुल नरेंद्र पाटील खिरोदा सावद्याजवळचं, तेथील एक मुलगा हा श्रावण बाळच आहे. अगदी आईवडिलांची बरोबर सेवा करतो. त्याच्या वडिलांचं नुकतंच निधन झालं आहे. आई आईची सेवा करतो. आई एकटी राहिलेली आहे. भावना प्रधानाने आता ती शिक्षिका आहे, तिला शब्दाची किंमत आहे. आणि मग हा राहुल नावाचा मुलगा तिथे आईच्या घरी जाऊन, तो जळगावला नोकरीला आहे, दर रविवारी आईच्या घरी जातो, आई आईसोबत राहतो, आ आईसोबत राहतो, आईसोबत झोपतो आणि आईची समजूत घालतो. आणि मग त्याच्यातून जे वातावरण निर्माण होतं स्वर्गीय सुखाचं, ते अलोभनीय असते. त्याचा आस्वाद मी घेतलेला आहे. पण ज्या मानवाला भावना आहे तीच माणसं असं करू शकतात, बाकी नाही. बाकी व्यवहार असतो, व्यवहार शून्य. व्यवहाराला किंमत नाही. व्यवहार हा आज आहे उद्या नाही. लक्ष्मी आज आहे, क्षणभरात नाही. जो लक्ष्मीच्या मागे लागला, लक्ष्मी ही पळत जाईल मग पुढे. तुम्ही किती धावता पहा, मग धावता धावता तुमची आयुष्य कमी होईल, शक्ती कमी होईल, नाहीच होईल आणि लक्ष्मी दूर घे निघेल, तुम्हाला डोळ्याने दिसणार पण नाही. भावना जिथे आहे तिथे ईश्वर प्राप्ती आहे. तुम्ही मंत्र म्हणता, पूजा करतात, त्याच्यामध्ये भावना असली तर असतील तर श्रद्धा प्रगट होते, नाही तर नाही होत. तर संतती यासाठी आपल्याला कोणत्या मुलाजवळ राहावं लागेल, कोणत्या मुलाला आपण संपत्ती द्यावी, याचं मार्गदर्शन आपल्याला जन्मकुंडलीच्या माध्यमातून होते. विवाह करताना आपल्याला संतती हवी आहे, संततीसाठीच आपल्याला प्रश्न बघायचा आहे. म्हणून आपल्याला दोघांचंही मुलगा आणि मुलगी यांच्यापासून संततीला होकार मिळतो का नाही हे बघायचं आणि मग विवाहाला होकार किंवा नकार द्यायचा.
आणि काही उपासना असेल तर जरूर करायची. ज्यांच्या कुंडलीमध्ये जन्मजात शनी आहे किंवा संततीभावी, कुटुंबभावी, आरोग्यभावी या स्थानामध्ये जर शनी असला तर तो शनी साडेसातीचा आपल्याला संतती मारक असतो. मग गर्भपात होतो, संतती डिलिव्हरी झाल्यावर कावीळसारखे विकार होतात, अपंग व्यक्त होते, अपंग होतो मनुष्य, पोरग, संतती. त्याचं निवारणही आपल्याला, कारण की काय आहे की स ज्यांच्या कुंडलीमध्ये जन्मतः साडेसाती आहे की ज्या भावात साडेसाती आहे, विवाहभावी साडेसाती आहे का जन्मोदयी आहे का आरोग्यभावी आहे का संतती ठिकाणी आहे का शिक्षण ठिकाणी आहे, हे बघून त्याचा लगेच शनिशमन विधी हा करायचा असतो. शनिशमन विधी हा दैविक नाही, हा ग्रहाधीन आहे. आणि शनिशमन विधी जर केला गेला तर पुढच्या संततीमध्ये स साडेसाती येतच नाहीत कुंडलीमध्ये. हा माझा अनुभव आहे पंचावन्न साठ वर्षाचा. आणि जन्मतःच साडेसाती असली मग जी साडेसातीमध्ये गोष्ट तयार होते ती सुखावह कधी नसते. कुठे ना कुठे केव्हा ना केव्हा त्रास, तकलीफ, दुःख, समस्या, पीडा होतात, अपमृत्यूसुद्धा होतो. तर संतती आपल्याला बघण्यासाठी आपल्याला जन्मकुंडली आवश्यक आहे. जन्मकुंडली दोघांची आवश्यक आहे आणि गुरु आणि शुक्राच्या सान्निध्यात आपल्याला संतती योग समजतो. त्याच्यामध्ये शनी आला, मंगळ आला, राहू आला, केतू आला तर तीही संततीला अडथळा निर्माण होतो, संतती विलंबाने होते किंवा होतही नाही. त्याच्यामध्ये बुधासारखा नपुसक ग्रह आला, विरक्त ग्रह आला तर मग संतती ही गर्भातच मृत्यू पावते. किंवा मंगळाची दृष्टी असली, शनीची दृष्टी असली, राहुकेतूची दृष्टी असली तर ती गर्भावर पडते आणि गर्भावर पडल्यावर मग संतती ही गर्भपात होतो, आबार्शन करावं लागते. सिझेरियन हे मंगळ देतो. परंतु आजकाल जर आपण पाहिलं तर खाजगी दवाखान्यात नव्याण्णव टक्के ही सिझर होते, सरकारी दवाखान्यात मात्र नॉर्मल डिलिव्हरी होते. याविषयी प्रश्नचिन्ह, याचं उत्तर आपणच बघावं. आपण चांगल्या सोयीसाठी खाजगी दवाखान्यात जातो आणि तिथे सिझर करून येतो. सरकारी दवाखाना पण उत्तम आहे, चांगला आहे, तिथे नॉर्मल डिलिव्हरी होते. सिझर झालेली स्त्रीचं आयुष्य नक्कीच कमी होणार आहे आणि सिझर झालेल्याला पुनः पुनश्च अपत्य हो होण्याचा धोका असतो आणि असं अपत्य झालेलं हे त्याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होतो.
कारण हे अपत्य नैसर्गिक रीतीने झालेलं नसते, अकृत्रिम रीतीने झालेलं अपत्याविषयी काय बोलावं. असो, जे असेल ते असेल, आपला तिकडे भाग आपण वेगळा बघूया. परंतु संततीसाठी आपल्याला निश्चितचपणे जन्मकुंडलीचा आधारच घ्यावा लागेल. असो, मी विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ज्यांना माझे विचार आवडतील त्यांनी इतरांना शेअर करावे. पाच बाय अकराचं एक पाकिट, त्याच्यावर तुमचा पत्ता लिहा, त्याच्यावर वीस रुपयाची पोस्टाची साधी तिकीटं लावा, ते पाकिट दुसऱ्या पाकिटमध्ये घाला, त्याच्यावर माझा पत्ता लिहा आणि स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. ज्यांची श्रद्धा असेल त्यांना आम्ही विनामूल्य यंत्रसिद्धी पाठवू. ते काचच फ्रेम करायचे, लॅमिनेशन चालणार नाही हे लक्षात घ्या. ही सर्वांना दिसेल अशीच लावायची आहे, स दिशेला महत्त्व नाही. आपण पहिल्या हॉलमध्ये लावायची आहे, शाळा कॉलेजच्या ऑफिसामध्ये लावायची आहे आहे. तुमची अकॅडमी असेल त्याच्या मुख्य ऑफिसात, कार्यालयात लावा लावा दवाखान्यात लावा. त्याच्यानंतर तुमचं काही ऑफिस असेल वकील लोकांचं, सिव्हिल लोकांचं, तिथे लावा. तुमचा व्यवसाय कोणताही असो तिथे पण लावा, घरी पण लावा. दोघीकडे लावणं फार उत्तम आहे. आम्ही हे आमच्या संस्थेमार्फत सौ स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या इच्छेमुळे आम्ही हे सर्व यंत्रसिद्धी आपणाला विनामूल्य देत आहोत. एक पावाणा दक्षिणा आम्ही घेत नाही. असो, इथेच कार्याचं समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करतो आणि आजचा कार्यक्रमाचं समापन करतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया.